60 हजारांच्या मताधिक्याने विजयी होत आमदारकीचा चौकार मारलाय, काय सांगाल?
झाला, खूप आनंदाची गोष्ट आहे.
मोबाईल मागे घे ना जरा दादा, चेहरा दिसेना त्यांचा.
लोकांनी मी केलेल्या कामावर, मी ठेवलेला जनसंपर्क, विरोधकांनी जरी टीका केली असली तरी सुद्धा लोकांनी माझं काम, संपर्क बघितला आणि त्यामुळं एवढ्या मोठ्या मताधिक्यानं मला लोकांनी विजयी केलं. त्याबद्दल wai खंडाळा महाबळेश्वर तालुक्यातील समस्त जनतेचे मी मनपूर्वक खूप खूप आभार मानतो. आणि ज्या विश्वासानं पुन्हा एकदा चौथ्यांदा तुम्ही मला विजयी केलं, निश्चितपणानं या मतदारसंघातले असणारे प्रश्न, जे काही प्रश्न शिल्लक आहेत ते प्रश्न भविष्यामध्ये 100% मार्गी लावण्याचा प्रयत्न, किंबहुना ते मार्गी लावले जातील, हा विश्वास या विजयाच्या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा समस्त जनतेला मनापासून मी धन्यवाद देतो.
ते मिळालं त्याबाबत आपण समाधानी आहात?
समाधानी निश्चितपणाने. मुळामध्ये महायुतीचा उमेदवार आहे, तिन्ही पक्षातील कार्यकर्त्यांनी माझं मनापासून काम केलं. तिन्ही म्हणजे भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेची शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपब्लिकन पार्टी, मग ते आठवले गट असेल, जोगेंद्र कवाडे गट असेल आणि इतर मित्रपक्ष, या सगळ्या कार्यकर्त्यांनी माझं चांगलं काम केलं म्हणून एवढा विजय मिळू शकला.
आबा, राष्ट्रवादीच्या फुटीनंतर पहिलीच निवडणूक होती, कसं पाहताय या निवडणुकीकडे?
निश्चितपणानं मलाही असं वाटत होतं की बाबा पक्ष आता फुटलेला आहे, या परिस्थितीमध्ये लोकांच्या मनामध्ये काय आहे, परंतु अखेर लोकांनी कौल मलाच दिला.
आबा कॅबिनेट, आबा कॅबिनेट मिळणार
नाही ते मी सांगू शकत नाही, ते काही माझ्या अखत्यारीतला विषय
आबा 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 आबा, खंडाळा तालुक्यामध्ये तुम्हाला मताधिक्य कमी झाले आणि तुमच्या विरोधात 80,000 मतं पडली, याबद्दल काय सांगाल?
नाही. 80,000 गेल्या वेळेला 82,000 होती, त्याच्यापेक्षा या वेळेला 79,000च मिळाली, 3,000 मतं कमीच झाली आणि माझी एक एकतीची एक 39 झाली, त्यामुळं माझी मतं वाढली.
एवढं एक एक मिठीचा फोटो सर. आबा, आमचं बोलून झालं, तुम्ही बोला ना. आबा आबा, तुम्ही एवढं काम केलं म्हटल्यानंतर एवढी मतं विरोधाचं कारण काय?
अरे बाबा, गेल्या वेळेला 1,31,000 मतं मिळून 44,000च्या फरकानं आलो. काम चांगलं केल्यामुळं 1,39,000पेक्षा अधिक मतं मिळून आज 61,500 निवडून आलो. त्या कामाची पोचपावतीच म्हणायची नाही, याच्यापेक्षा दुसरं काय.
ओके.
हाय हाय सोबत.
या मागे, मागे या तुम्ही.
हाय हाय सोबत.
Collar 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 collar.
निघतोय निघतोय, 5 मिनिटं, 5 मिनिटं.
काढला काढला.